नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, कृष्णा आंधळेचा मर्डर झालाय. कृष्णा आंधळे हा अस्तित्वात नाही आहे, कृष्णा आंधळे जिवंत नाही आहे. तर याच्याबद्दलची नेमकी माहिती काय आहे आणि याच्या मागची सत्यता काय आहे आणि माहिती नेमकी कुठून आलेली आहे आणि पोलिसांना कृष्णा आंधळेचा शोध किंवा त्याची बॉडीचा शोध हा का लागत नाही आहे, हे तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, आपल्याला माहित आहे santosh deshmukh यांच्या केसमध्ये जे काही घडत आहे, वेगवेगळे प्रकरण, नवीन नवीन प्रकरण पुढे येत आहेत. लोक न्यायाची भीक मागतायत, परंतु सरकारकडून हा कुठलाही प्रतिसाद न्यायाप्रमाणे दिला जात नाहीये. आणि सरकारने आता एक चांगली गोष्ट केलेली आहे आणि ती गोष्ट म्हणजे उज्ज्वल निकम जे ज्येष्ठ सरकारी वकील आहेत, त्या सरकारी वकिलांची आता या प्रकरणामध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे. परंतु या प्रकरणामध्ये नियुक्ती जरी करण्यात आली असेल तरी सुद्धा धनंजय देशमुख किंवा त्यांच्या गावकऱ्यांकडून एक मागणी होत आहे आणि ती मागणी म्हणजे फरार कृष्णा आंधळे हा खूंखार आरोपी आहे आणि या आरोपीला लवकरात लवकर पोलिसांनी किंवा CID न किंवा SIT न पकडावं अशी त्यांची एक मुख्य मागणी आहे. आणि या मागणीनुसार पूर्ण गावकरी किंवा धनंजय देशमुख हे आंदोलनाला बसले आहेत. बऱ्याचशा मागण्या आहेत, त्यापैकी ही एक महत्त्वाची मागणी आहे की लवकरात लवकर फरार कृष्णा आंधळे जो खूंखार आरोपी अशा प्रकारचं त्याला बोललं जाते आणि तो आरोपी हा कुठंतरी त्या परिवाराला किंवा त्या गावाच्या लोकांना इजा पोहोचू शकतो, त्यामुळे त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात यावी आणि लवकरात लवकर त्याचा शोध घ्यावा, नेमका तो मेलाय का, नेमका तो जिवंत आहे का, अशा प्रकारची गावकऱ्यांकडून शंका व्यक्त केली जात होती. परंतु आता ज्यावेळेस हे सगळं आंदोलन चालू होतं, अन्नत्याग आंदोलन गावकऱ्यांनी केलं आणि अन्नत्याग आंदोलन करत असताना त्यांनी पाणी देखील घेतलं नव्हतं. म्हणजे धनंजय देशमुख असतील, जे गावकरी होते त्यांनी तरी पाणी थोडंफार घेतलं होतं, परंतु धनंजय देशमुखांनी कुठलंही आंदोलन करताना पाणी सुद्धा त्यांनी पिलेलं नव्हतं आणि पाणीही न पिल्यामुळे त्यांची तब्येत अगदी अशक्त किंवा अशक्तपणा त्यांच्या अंगामध्ये सध्या आलेला पाहायला आपल्याला मीडियावरती आपण ज्यावेळेस त्यांचे व्हिडिओ बघतो किंवा त्यांची जी इंटरव्ह्यू बघतो त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि बरेचसे लोक भेटायला जात आहेत, आमदार जात आहेत, बीडचे खासदार जात आहेत, बीडचे बजरंग सोनवणे असतील किंवा बीडचे आमदार संदीप भैया क्षीरसागर असतील किंवा आष्टीचे आमदार सुरेश धस असतील, हे सुद्धा त्या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन आले. आणि आंदोलनाच्या ठिकाणी जाऊन आल्या असल्या कारणामुळे त्यांनी बरेचसे वेगवेगळे पुरावे, बरेचसे वेगवेगळे माहिती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणाहून केलेला आहे. सुरेश धसांना कशा प्रकारे कृष्णा आंधळेचा तपास लागलाय यामुळे 5,000चा गंडा घालण्यात आला आणि 5,000ची वायबसे नावाचा एक माणूस आहे, त्या माणसानं 5,000ची फसवणूक सुरेश धसांची केली, अशा प्रकारचा सुरेश धसांनी तिथं खुलासा केला. आणि संदीप क्षीरसागर हे ज्यावेळेस तिथं गेले त्यावेळेस कृष्णा आंधळेविषयी त्यांनी माहिती सांगितली की कृष्णा आंधळे जिवंतच नाही आहे, तर तो पोलिसांना नेमका सापडणार कुठून, तर तो सापडणार नाही किंवा जिवंत नाही हे कशामुळे त्यांनी बोललेले आहे, तर त्यांनी याच्यावर स्पष्टीकरण देताना म्हटले आहे की जर एखादा माणूस जिवंत असता तर तो 2 दिवसात किंवा 24 तासाच्या आत सापडला असता आणि तो जिवंतच असल्या कारणामुळे त्याचा कुठलाही सीसीटीव्ही फुटेज, कुठलेही पुरावे हे समोर येत नाहीयेत आणि म्हणूनच कृष्णा आंधळे हा सापडत नाही आहे. कृष्णा आंधळे सारखा खूंखार आरोपी या पोलिसांना सापडत नाही आहे, म्हणूनच कृष्णा आंधळे जिवंत नाही आहे अशा प्रकारची संदीप क्षीरसागर यांनी तिथं माहिती देण्याचा किंवा बोलण्याचा किंवा आपली भावना मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बऱ्याच लोकांकडून अशा शंका उपलब्ध केल्या जात आहेत किंवा असं सांगितलं जाते की कृष्णा आंधळेचा मर्डर झालाय, कृष्णा आंधळे मेलेला आहे, परंतु कृष्णा आंधळेचा कुठालाही कुठेही तो दिसलेला नाही आहे. आणि वायबसे असतील किंवा सुरेश धसांना ज्या माणसांनी फसवलं त्या माणसांकडे हा आरोपी आला होता का? जर हा आरोपी आला असेल तर तो आरोपी नेमका पळून कुठे गेला? अशा प्रकारचे प्रश्न निर्माण होत आहेत. कारण ज्या माणसांकडून त्याला बसवून लावतो म्हणून 5,000 रुपये घेतले जातात आणि तो नंतर आरोपी किंवा तो माणूस काहीच प्रतिसाद देत नाहीये, तर तो नेमका आरोपी तिथेच असू शकतो का? त्या व्यक्तीचा परिवार किंवा त्या व्यक्तीचं कुटुंब आज न्यायासाठी भीक मागत आहे, आज अन्नत्याग करून आहे आणि त्या आरोपीचा पोलीस प्रशासनाला किंवा CID ला अजून सुद्धा शोध लागत नाहीये. लोक बोलत आहेत कृष्णा आंधळेचा लवकरात लवकर शोध घेऊन santosh deshmukh आणि त्यांचे जे परिवार आहे, त्यांचं कुटुंब आहे, त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न सरकारनं लवकरात लवकर करायला पाहिजे. किंवा या सगळ्या घटनेवर एका व्यक्तीला टार्गेट केलं जाते ते म्हणजे देवेंद्र फडणवीस, कारण देवेंद्र फडणवीस हे आरोपींना वाचवतायत अशा प्रकारचा लोकांचा संशय आहे. आणि जे आरोपी वेगवेगळे पुढे येत आहेत त्या आरोपींकडून त्या आरोपींकडून कृष्णा आंधळेची माहिती काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी किंवा SIT न करायला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या प्रकरणाबद्दल आणि संदीप क्षीरसागरांनी जी माहिती सांगितली त्या माहितीवर तुमचं काय म्हणणं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.